आलिशान कारचे फोटो आणि व्हिडिओ कोरटकरने स्वतः सोशल मीडियावर शेअर केले. मात्र प्रशांत कोरटकरकडे आढळून आलेली रोल्स रॉयस कार नक्की आहे कुणाची हे सांगण्यास प्रशांत कोरटकरने नकार दिला. त्यामुळे प्रशांत कोरटकरचा तो मित्र कोण हा प्रश्न आता उपस्थित झालाय. समृद्ध जीवन घोटाळ्यातील आरोपी महेश मोतेवारच्या कंपनीच्या नावावर असलेल्या रोल्स रॉयस कारला जप्त करून तिचा लिलाव सुद्धा होणार होता. मात्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाताशी धरून ही आलिशान कार परस्पर एका तिसऱ्या व्यक्तीने विकत घेतली आहे. त्याच्याकडून ती कोरटकरकडे आली असल्याचं देखील बघायला मिळतंय. मात्र कोरटकरचा हा मित्र कोण आहे असा प्रश्न अद्यापही विचारला जातोय, मात्र त्याचं उत्तर मिळालेलं नाहीये. कोल्हापूर कोर्टामध्ये कडेकोट सुरक्षा ठेवण्यात आली आहे. कोल्हापुरी चप्पल घालून जाण्यासही बंदी करण्यात आलेली आहे. तर चपला कोर्टाच्या बाहेर काढण्यास पोलिसांनी सूचना दिल्या असल्याचं देखील एकंदरीत आपल्याला बघायला मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. कोर्टाबाहेर चप्पल काढण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर कोर्टात कोरटकरवर सुनावणी होतीये, त्या दरम्यान खरं तर हे निर्देश देण्यात आले. कोरटकरवरती कोर्टामध्ये सुनावणी होतीये. खरं तर आज कोरटकरची कोठडी जी आहे ती संपली आहे आणि त्यानंतर सकाळीच कोर्टात सुद्धा कोरटकरला हजर करण्यात आलेलं होतं आणि आता कोल्हापूर कोर्टामध्ये कोरटकरवरती सुनावणी सध्या सुरू असल्याचं बघायला मिळतंय. आणि आता बातमी आहे संपूर्ण राज्यासह देशभरात चर्चित असलेला कुणाल कामरा याच्या संदर्भातली. अखेर अटकपूर्व जामिनासाठी कुणाल कामरा मद्रास हायकोर्टामध्ये पोहोचला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. आंतरराज्य अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी कामरानं मद्रास कोर्टामध्ये याचिका दाखल केली. त्यामुळे आता मद्रास हायकोर्ट काय निर्णय देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर कुणाल कामरा याला मुंबईमध्ये बोलवण्यात आलं असल्यानं त्यानं थेट आता कोर्टात जाणं पसंत केलंय. आणि आता बातमी दिशा सालियान संदर्भातली. दिशा सालियानच्या मृत्यू प्रकरणाला नवीन वळण लागण्याची शक्यता आहे. बरं, असं का म्हणते मी, कारण आर्थिक अडचणीतून दिशानं आत्महत्या केली असा उल्लेख मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये आहे. क्लोजर रिपोर्ट खरं तर हे सांगतंय वडिलांचं अफेअर, सततची पैशांची अडचण, पैशांची मागणी, त्यामुळे दिशा तणावात होती, अडचणीत होती आणि याचा उलगडा तिच्या मित्रांसमोर तिनं अनेकदा केलेला आहे असं हा क्लोजर रिपोर्ट सांगतोय. तर चार फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला मालवणी पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता आणि या क्लोजर रिपोर्टमध्ये ही संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. या बाबींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. क्लोजर रिपोर्ट नेमकं काय सांगतोय, मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये दडलंय काय, बघूयात ग्राफिक्समध्ये.
दिशा सालियानची तणावातून आत्महत्या बघायला मिळते. दरम्यान दिशा मृत्यू प्रकरणाचा पहिला क्लोजर रिपोर्ट मागे सुद्धा घेण्यात आला. वडिलांचं अफेअर, सततची पैशांची मागणी, त्यामुळे दिशा तणावात होती. वडिलांचं अफेअर आणि त्यांना द्याव्या लागणाऱ्या पैशांबद्दल दिशानं आपल्या मित्रांना सांगितलं होतं. दिशाचा प्रियकर, मित्रमैत्रिणी आणि आई वडिलांचा जबाब मालवणी पोलिसांनी नोंदवला होता.
पोस्टमॉर्टम रिपोर्ट कालच आलेला आहे, काही दिवसापूर्वी आला आहे, पुन्हा एकदा प्रसिद्ध झाला. इतर काही गोष्टी येत आहेत. आदित्य ठाकरे समर्थ आहेत, उद्धव ठाकरे समर्थ आहेत, आम्ही सगळे समर्थ आहोत. अशा घाणेरड्या विषयाचं राजकारण करून जे या महाराष्ट्राच्या पहिल्या क्रमांकाच्या कुटुंबावर, ठाकरे कुटुंबावर चिखलफेक करू इच्छितात आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावतात, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आहोत असे म्हणतात, त्यांना लाजा वाटला पाहिजे ते करताना.
तर आपण बघितलं संजय राऊत यांनी नेमकं काय म्हटलं. मात्र दरम्यान दिशा मृत्यू प्रकरणाचा पहिला क्लोजर रिपोर्ट हा मागे घेण्यात आला होता, हे स्पष्टीकरण मालवणी पोलिसांनी दिलंय. राज्य सरकार बदलल्यानंतर रिपोर्ट मागे घेतला होता असं थेट पोलिसांनीच सांगितलंय. दिशा मृत्यू प्रकरणी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये एस I T कडून चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली असल्याचं बघायला मिळालं. मात्र अद्यापही एस I टीचा रिपोर्टच आलेला नाहीये. मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये दिशानं आत्महत्या केल्याचा निष्कर्ष हा काढण्यात आला होता, मात्र हा क्लोजर रिपोर्टच थेट मागे घेण्यात आला. आणि आता बातमी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी. पेन्शन योजनेतील पर्याय निवडीसाठी एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली. आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे, कारण आता कर्मचाऱ्यांना एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पर्याय निवडता येणार आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. सुधारित योजनेत सहभागी होण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि यानंतर आपण बघूया संपूर्ण राज्यभरातल्या घडामोडी वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टी मध्ये. नवी मुंबईमध्ये बेकायदा बांधकामांचं सर्वेक्षण करून चार महिन्यांमध्ये अवैध बांधकाम केलेल्यांना नोटिसा बजावून कारवाई करा हे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं नवी मुंबई महापालिकेला दिले.
पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची हजेरी आता बायोमेट्रिकवर होणार आहे. शिक्षकांच्या अनुपस्थितीचं प्रमाण कमी करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं हा निर्णय घेतला. जिल्ह्यातील तीन हजार पाचशे शेहेचाळीस प्राथमिक शाळांमध्ये बायोमेट्रिक यंत्रणा बसवली जाणार आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अखेर जाहीर झाली. सत्तावीस एप्रिलला मतदान होणार आहे, तर अठ्ठावीस एप्रिलला मतमोजणी प्रक्रिया पार पडेल. यावेळेस काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने विरुद्ध भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यामध्ये मुख्य लढत होईल. राज्यात सुट्टीच्या दिवशी दस्त नोंदणी सुरू राहणार आहे. मार्च अखेरीस होणारी नागरिकांची गर्दी लक्षात घेता मुद्रांक विभागानं निर्णय घेतला. एकोणतीस ते एकतीस मार्चपर्यंत सर्व कार्यालयं सुरू असतील. पुण्यात डांबर खरेदीमध्ये मोठा गैरव्यवहार झाला. पुरवठादारांकडून डांबर न येताही त्यांना डिलिव्हरी पावत्या मिळत असल्यानं या व्यवहारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. त्यामुळे महानगरपालिकेला आर्थिक तोटा सहन करावा लागतोय. मोरबे धरणाच्या मुख्य जलवाहिनीला लागलेल्या गळतीमुळे आज नवी मुंबईमध्ये पाणीपुरवठा बंद असेल. सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा पर्यंत पाणीपुरवठा बंद असेल, तर उद्या कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. त्यामुळे पाणी जपून वापरण्याच्या सूचना महापालिकेने केल्या आहेत. मंत्रालयात आता ॲपद्वारे प्रवेश दिला जाणार आहे, तर डीजी प्रवेश ॲपवरती नोंदणी करून मंत्रालयात प्रवेश मिळेल. याबाबतच्या सूचना फक्त या ठिकाणी फलकांच्या स्वरूपात लावण्यात आलेल्या आहेत. थेट मंत्रालयात आता पाण्याचा तुटवडा दिसतोय. टँकरमधून पाणी पुरवठा करण्याची वेळ मंत्रालयावर ओढवली. मंत्रालयातली दालनं, स्वच्छतागृह आणि कॅन्टीन या सर्वच ठिकाणी पाण्याची टंचाई निर्माण झाली. पाणीबाणीवर उपाय म्हणून महापालिकेकडून पाण्याचे टँकर मागवून मंत्रालयातल्या पाण्याच्या टाक्या सुद्धा भरण्यात आलेल्या आहेत. पुण्यातल्या नो पार्किंगमध्ये वाहनं उभं करणाऱ्या वाहनांना घेऊन जाणाऱ्या टोईंग वाहनावर पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली. नियम मोडणाऱ्या टोईंग वाहनाला पुणे पोलिसांनी दणका दिला. पाचशे रुपयांचा दंड सुद्धा वसूल केलेला आहे. आणि आता बघूयात एक मोठी बातमी. प्रशांत कोरटकर वरती कोल्हापूर कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. मात्र पोलिसांनी कोरटकरच्या आवाजाचे नमुने आता तपासासाठी घेतलेले आहेत. याशिवाय कोरटकरने कोणत्या गाड्या वापरल्या त्याचा सुद्धा तपास केला जात असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळत आहे. याशिवाय कोरटकर जिथे राहिला त्याला त्या ठिकाणी कुणी कुणी मदत केली हे सुद्धा तपासलं जात आहे. कोरटकरने ज्या हॉटेलमध्ये मुक्काम केलाय त्या हॉटेलची सुद्धा चौकशी केली जाणार आहे. त्याला पैसे नेमके कुणी पुरवले, कॉल करताना त्याच्यासोबत आणखी कोण होतं याचा सुद्धा तपास आता पोलीस करणार असल्याचं कळायला कळतंय.
आपण जर बघितलं तर सुनावणीसाठी त्याला सकाळी आठ वाजता कोर्टात आणलेलं आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी कोर्टाच्या गेटजवळ प्रत्येक नागरिकाची कसून तपासणी सुद्धा करण्यात आलेली आहे. अधिकची अपडेट या संदर्भात घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, आपण पाहतोय आता कोरटकरच्या आवाजाचे नमुने एकंदरीत घेण्यात आलेले आहेत. सविस्तर माहिती आजच्या सुनावणी संदर्भात.
नक्कीच महत्त्वाचं म्हणजे आज सकाळी आठ वाजता सुरक्षेच्या कारणास्तव त्याला कोर्टामध्ये आणण्यात आलं होतं, तिथल्या एका रूममध्ये ठेवण्यात आलं होतं. जवळपास पाच ते सहा तासानंतर सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि पोलिसांनी पाच दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी यावेळेस करल्या केलेली आहे. आणि या दरम्यान पोलिसांनी अशी देखील माहिती दिलेली आहे की नेमकं या व्यक्तीला कुणी कुणी मदत केलेली आहे, तो कोणत्या हॉटेलमध्ये राहिलेला आहे, ज्या हॉटेलमध्ये राहिलेला त्या हॉटेलच्या चालकाला देखील त्यांनी नोटीस बजावलेली आहे. ज्या ज्या व्यक्तींच्या घरात राहिलेल्या आहे त्या लोकांचा देखील चौकशी करायची आहे, त्याचा तपास करायचा आहे असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. इतकंच नव्हे तर या व्यक्तीला म्हणजे प्रशांत कोरटकरला दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काही प्रयत्न होते का याचा देखील पोलिसांना तपास जो आहे तो करायचा आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याची कस्टडी जी आहे ती मागवून घेतलेली आहे. आता यावरती कोर्ट काय निर्णय देतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरं विशाल, सुनावणी संपली आहे की अद्याप सुरू आहे?
त्या कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू सुरू आहे आणि त्याचबरोबर सुरक्षा म्हणून संपूर्ण कोर्ट परिसर जो आहे त्याचा मुख्य गेट जो आहे तो बंद केलेला आहे आणि जो व्यक्ती आतमध्ये जात आहे त्याची देखील कसून चौकशी आहे, तपासणी जी आहे ती केली जात आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर कोल्हापुरी चपला.
निश्चितच आजच्या सुनावणी अंती नेमकं काय घडतंय बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद विशाल दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर एकंदरीत आपण पाहिलं कोरटकरच्या आवाजाचे नमुने सुद्धा घेतलेले आहे आणि पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. यानंतर पुन्हा वळूयात वेगवान बातम्यांकडे. रेल्वे मंडळानं मुंबई मडगाव आणि मडगाव मंगळूर वंदे भारत एक्सप्रेसचं एकत्रीकरणाच्या हालचाली सुरू केल्या. या वंदे भारत एक्सप्रेसला नव्वद टक्क्यांहून अधिक प्रवासी भार असल्यानं डबे वाढवण्याची मागणी होते. आज पश्चिम रेल्वेवर सतरा एसी लोकल रद्द करण्यात आलेल्या. अत्यावश्यक देखभाल आणि तांत्रिक कारणांमुळे या एसी लोकल रद्द केल्या, त्यामुळे प्रवासी प्रचंड संतप्त झालेले आहेत. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये वाढणारी प्रवासी संख्या लक्षात घेता मध्य रेल्वेने विशेष गाड्यांची संख्या वाढवली. आता आणखी चारशे अठ्ठ्याण्णव फेऱ्या वाढवण्यात आल्या, त्यामुळे एकूण आठशे चोपन्न उन्हाळी विशेष गाड्या धावतील. लोकमान्य टिळक टर्मिनस पुणे आणि सीएसएमटी वरून उत्तर, दक्षिण आणि पूर्व भारतातील विविध शहरांसाठी या गाड्या सोडल्या जातील. पुण्याहून कोलकाताकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्या बारा एप्रिलपासून बंद असतील. तेरा दिवस पुणे ते कोलकाता आणि पुणे ते संत्रागाची रेल्वे बंद असणार आहे. बिलासपूर विभागातील कोटारलिया स्टेशनवरती चौथ्या मार्गाचं जोडणी काम सुरू आहे, त्यामुळे पुणे विभागातील गाड्या रद्द करण्यात आल्याची माहिती आहे.
साखरेमुळे रेल्वेला गोड दिवस आले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर वाहतुकीमध्ये बत्तीस टक्क्यांनी वाढ झाली. रेल्वे विभागाला सर्वात जास्त उत्पन्न माल वाहतुकीमधून मिळतं. यावर्षी सर्वात जास्त तीनशे सहा कोटी रुपयांचं उत्पन्न केवळ साखरेच्या वाहतुकीतून मिळाल्याचं कळतंय. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी M S R T C मार्फत जादा वाहतूक केली जाते. उन्हाळी जादा वाहतुकीसाठी दररोज लांब पल्ल्याच्या सातशे चौसष्ट फेऱ्यांचं नियोजन झालंय. या सर्व फेऱ्या आगाऊ आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी जादा वाहतूक सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन एस टी महामंडळानं केलंय. आधीच वाढत्या महागाईमुळे त्रस्त असलेल्या पालकांच्या खिशाला आणखी भुर्दंड बसेल. स्कूल बसची फी दहा ते बारा टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय स्कूल बस ओनर्स असोसिएशनने घेतला. एक एप्रिलपासून ही भाडेवाढ लागू झालेली आहे. दरम्यान मुलांच्या सुरक्षेसाठी राज्य सरकार नवी नियमावली तयार करणार असल्याची माहिती आहे. डमी शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांना बारावीची परीक्षा देता येणार नाही, हा इशारा सीबीएसईने दिला. डमी शाळांमध्ये प्रवेशानंतरची दुष्परिणामांची जबाबदारी स्वतः विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची असेल असं सुद्धा सीबीएसईने सांगितलं. विद्यार्थ्यांना वर्गात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य असणार आहे. जळगाव जिल्ह्यांमध्ये दहा शिक्षण संस्थांमध्ये एकोणपन्नास शिक्षकांची बोगस भरती झाली आहे. दर महिन्याला पन्नास हजार वेतन दिल्याप्रकरणी नाशिकच्या लेखाधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शिक्षण विभागाने एकोणीस पूर्णांक पन्नास कोटी रुपयांची बिलं मंजूर केली. याची दखल घेत शिक्षण उपसंचालकांनी चौकशीनंतर गुन्हा सुद्धा दाखल केला. जालना शहरातील जुना मुंडा भागातील एका टपरीला मध्यरात्री अचानक आग लागली. या आगीमध्ये संपूर्ण टपरी जळून खाक झाली. सुदैवाने यामध्ये कोणती जीवितहानी झालेली नाहीये, मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. अग्निशमन दलाकडून आगीवरती नियंत्रण मात्र मिळवण्यात यश आलं. दक्षिण कोरियामध्ये मोठा वणवा लागलाय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहे. या आगीमध्ये हजारो वर्ष जुनं बौद्ध मंदिर जळून खाक झालं, तर सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आणि या वणव्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यामध्ये आगीच्या प्रचंड ज्वाळा आणि धुराचे लोट परिसरामध्ये पसरल्याचं दिसतंय.
아이 뜨거워. 야, 이 새끼 뜨거워.
नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये तिसरी अटक झालेली आहे. फैजान खातीब याला हिंसाचाराच्या सुमारे दहा दिवसांनंतर पोलिसांनी अटक केली. जमावाला भडकवल्याचा आरोप त्याच्यावर आहे. हिंसाचाराचे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे ही कारवाई झालेली आहे.
लखनौ सुपर जायंट्स संघानं हैदराबाद विरुद्ध विस्फोटक बॅटिंग केली आहे. पाच विकेट्सने विजय मिळवला. गोलंदाजांनी हैदराबादच्या फलंदाजांवर आळा घातलाय, तर निकोलस पुरन आणि मिचेल मार्शने हैदराबादच्या गोलंदाजांची धुलाई केली आहे. या विजयासह लखनौनं गुणतालिकेमध्ये आपलं खातं उघडलंय. हैदराबादने लखनौसमोर एकशे एक्क्याण्णव धावांचं लक्ष्य ठेवलं होतं आणि या लक्ष्याचा पाठलाग लखनौने सोळा षटकांमध्ये पाच विकेट्स गमवत एकशे त्र्याण्णव धावा करत सहज पूर्ण केला. लखनौकडून मिचेल मार्श आणि निकोलस पुरन यांनी वादळी अर्धशतकं मारलेली आहेत. शार्दुल ठाकूर यानं आता सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध सामन्यामध्ये भेदक गोलंदाजी केली. फलंदाजांच्या धावांवर चांगलाच ब्रेक लावला. I P L दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच पर्पल कॅप या नावाने चार ओव्हरमध्ये चौतीस रन्स देत चार विकेट्सही घेतल्या. लखनौच्या विजयामध्ये शार्दुल ठाकूरने मोलाचा वाटा उचललेला आहे. तर दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध झालेल्या पहिल्या सामन्यात लखनौकडून शार्दुलने कमालीची गोलंदाजी केली. त्यानंतर आता त्यानं तगडी फलंदाजी असलेल्या सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध शानदार गोलंदाजी केली. आणि आता बातमी मोठी आणि ही बातमी आहे थेट थायलंडमधून. बँकॉक शहर भूकंपामुळे हादरलंय. सात पूर्णांक सात रिश्टर स्केलवरती हा भूकंप झालेला आहे. सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. बातमी मोठी म्हणावी लागणार आहे कारण भूकंपाचे धक्के जाणवले असल्याचं आपण पाहतोय. एक अकरा वाजून बावन्न मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असून सात पूर्णांक सात रिश्टर स्केलचा हा भूकंप होता अशी माहिती आहे. आणि आता बातमी महत्वाची आहे. कल्पना करा, तुम्ही तुमच्या घरात निवांत आराम करताय आणि अचानक एक सांड घरात घुसला तर कशी धावपळ होईल. मात्र वास्तवात अशीच एक घटना हरियाणाच्या फरीदाबादमध्ये घडली असल्याचं बघायला मिळतंय. सांड चक्क घरात घुसून बेडरूममध्ये शिरलाय आणि थेट तो बेडवरतीही चढलेला आहे. या बेडरूममध्ये घरातील महिला होती, तिने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कपाटात बंद स्वतःला करून घेतलं. तब्बल दोन तास या सांडने घरात धुडगूस घातलेला आहे आणि ही महिला दोन तास कपाटात बंदच राहिलेली आहे.
ये कहा तो था मैंने, कबाट में बैठी हुई, अंदर डाल दे, डंडा मार दे, थोड़ा सा हुल्ल मारते तो निकल जाओ। हाँ हाँ
ले ले, बड़ा डंडा, बड़ा डंडा है, लठ जाओ।